डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आगामी सभेच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या नवनियुक्त जिल्हा पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष यांची अत्यंत महत्त्वाची बैठक शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आली आहे. बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम विदर्भ प्रमुख डॉक्टर अरुण चक्रनारायण व जिल्हाध्यक्ष देवीलाल तायडे मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्व पदाधिकारी यांनी दुपारी 12 वाजता अशोक वाटिका येथील भारतीय बौद्ध महासभेचे जनसंपर्क कार्यालय येथे उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
जय भीम. अकोला जिल्ह्यातील सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्यकारिणी, जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे तालुक्याचे अध्यक्ष, तालुका कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी यांना सूचित करण्यात येते की डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या आगामी कार्यक्रमासाठी अकोल्यामध्ये जो आपण साहेबांचा कार्यक्रम घेत आहोत, त्या कार्यक्रमाच्या पूर्वनियोजनाची बैठक शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी अशोक वाटिकाजवळील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी दुपारी 12 वाजता आयोजित केलेली आहे. त्याकरिता सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या समर्थकांसह त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो. आणि त्या बैठकीला पश्चिम विदर्भ प्रमुख आदरणीय डॉक्टर अरुण चक्रनारायण साहेब आणि मी स्वतः देवीलाल तायडे, जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. करिता सर्वांनी उपस्थित राहावं ही सर्वांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.